डोंगर आपल्याला सांगतो, तू जितकं सरळ चालशील तितकं कमी बघशील. खरं आहे. डोंगर कधी सरळ चढलाच जाऊ शकत नाही. लहानपणी सरळ रेष कधी काढताच आली नाही, ना कधी सरळ रेष आवडली. सरळ रेषेमध्ये ना कुठे एखादं वळण, ना कुठे थांबायला एखादा आडोसा. रेष सांगते, जात जा पुढे पुढे, न थांबता. तसं डोंगर वाटांचं नसतं. कितीतरी कोन सामावलेले असतात त्यात. मला आता कोनांचे अंदाज बांधायला फार आवडतात. आणि त्यात थांबायला कोपरे. आणि जिथे थांबायला कोपरा मिळतो तिथंच ही डोंगरवाट कानात नवनवीन गोष्टी सांगायला लागते. कधी बेभान वाऱ्याच्या, कधी गाणाऱ्या पक्ष्यांच्या, कधी आभाळाच्या, तर कधी मातीच्या. या दिसणाऱ्या आडवाटा, वळणवाटा आणि पाऊलवाटा सह्याद्रीच्या शिराच की त्याच्यापर्यंत नेणाऱ्या. त्यातल्या त्यात एखाद्या डोंगरावर पायवाट नसली की मग भेटते स्वतः केलेली गोंदणवाट. माळरानावरच्या शेळ्या मेंढरांचं दृश्य एका स्थिर चित्राला तासन तास न्याहाळत बसावं असं. त्यांच्यासोबत चालताना असते एक सोबतीची ऊब अन नसते कशाचीच घाई. ह्या ढगांसोबत पावसाचे थेंब झेलत डोंगराच्या पाठीवर रमत गमत वाट आपल्याला पुढे पुढे नेते. या शंभर दोनशे शेळ्या मेंढरांना घेऊन डोंगरच्या डोंगर पालथे करणाऱ्यांचं खरंच कुतूहल वाटतं. गुरं मेंढरं चरत असताना काय बरं विचार करत असतील? की कुठले विचारच नसतात? करमणूक कशी होते? काय बरं ह्या डोंगरांशी हितगुज होत असेल? बहुतेक पक्ष्यांच्या गुणगुणण्यात एखादं गाणं सुचत असेल. उद्याचं ओझं नसून कालच्या क्षणांची गुंफण होत असेल. बहुधा वाटेतल्या जुन्या झाडाशी मैत्री करून बसत असेल त्याच्याच कुशीत गप्पा मारायला. एखाद्या उंच दगडावरून हाक देत पुसत असेल पक्ष्याला दूर गावच्या गोष्टी. इथं या शेळ्या मेंढरांसारखे सगळे विचार जातायत चरायला दिशा दिशांत. आणि आपण आपण मोकळे ढाकळे स्थिर उभे काठी घेऊन त्यांच्या राखणीला.
मग अवचितच जातं मन पळत सैरभैर माळरानावर, तर कधी ओलं चिंब नाव घेतं एखाद्या डबक्यात. पावसाच्या धारा झेलत, ढगांचे गाव पुसत, पण पुढे जातच असतो की येतेच पुन्हा परतीची वेळ.